गावठी आगुळ आहे. गाव कुठे तुमचा? कुडाळचे. आम्ही संगमेश्वरचे. कांदे बघा बरेच उतरवून ठेवलेले आहेत. ठेवणीचा कांदा आहे. आणि आता मेमध्ये घ्यायला गेलात ना, मेमध्ये तर थोडा रेट पण वाढतो. आम्ही गेल्या टायमिंगला असंच झालं ना, 18 रुपये होता, नंतर आम्हाला किती 36ने घ्यावा लागला. बांगडा मसाला आपला रेडी झालेला आहे. श्री स्वामी समर्थ. चिकूनी मस्त कॅप घातले. चला कुठे चाललाय? कुठे चाललायस? कुठे? पेरू काढला सकाळ सकाळी. ओके चला, मावरं खायचा वार आणि आम्ही चाललेलो आहे मार्केटला. मावरं खायच्या वारामध्ये तुमचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ऊन भरपूर आहे, दुपारचे काहीतरी 11 वाजत आलेत, सकाळचे 11 वाजत आले आणि आम्ही चाललेलो मार्केटला. मच्छी वगैरे काय आणायची नाही, पण दुसऱ्या काही वस्तू घ्यायच्या आहेत. तर जाऊन येऊ, फेरफटका मारून येऊ मार्केटमध्ये. आणि आज काहीतरी मच्छी तर मी आधीच आणून ठेवले, कालच आणून ठेवले मच्छी, तर ते बघूया नंतर काय आहे ती. आज काहीतरी बनवायला होईल. पिऊ आहे, चिकू आणि मी, आम्ही असे तिघंजणं चाललेलो मार्केटला. कसलं बघा कडाक्याचं ऊन लागतोय. थोडं लवकर यायला पाहिजे होतं, पण जरा लेट झाला म्हणून जरा कॅप वगैरे घातले, जरा आधार, बाकी काय नाही. मच्छीत टाकायला जरा पोपटी मिरची चांगली लागते जरा. हा बस झाली. कच्चा पपई आलाय, कच्चा पपई. इथे भोपळा आहे. आंबे आलेत बाजारात, पण त्या दिवशी घेऊन गेलो ना आम्ही, ते काय आंबट आंबट लागा लागले. चव नाही, चव नाही त्या आंब्यांना. फक्त दिसायला फक्त लाल लाल आणि आतून एकदम आंबट आंबट. कसे आहेत नारळ? गावठी आगुळ आहे. गाव कुठे तुमचा? कुडाळचे. आम्ही संगमेश्वरचे, कोकणातले आहेत बघा, गावठी एकदम. हा नारळ एक घे, सोलकडी बनवूया. आम्हाला खास करून मच्छीसाठी घ्यायची कैरी. अशी जरा दिसली की आंबट आंबट दिसते. अर्धा कितीला देणार? 30 रुपये अर्धा किलो. अशी जरा आंबट आंबट असली ना की एक मोठा घेऊ काय? <laughs> किती बसतील मावशी? 3 बसतील.
अर्धा किलो. हां झाले बरोबर. 3 आंबे बसले. मावशी हे काय आहे? आळूच्या पुड्या. अच्छा, उकडून चांगल्या लागतात. उपवासाचे आहेत ना? वा वा. हे बघा एक साईज मध्ये आहेत. कशा विकताय त्या? 20 रुपये पाव किलो. ओके.
त्याला केवढा आहे?
दांडोशी आहे ती, किती मोठी आहे.
ती वाली बघ,
हा पोपट मासा, पोपट मासा हा.
दांडोशी. पोपट.
मोठावाला.
तो वाला पापलेट बघ केवढा आहे.
छान पापलेट, मोठे आहेत. थोडे कच्चे कच्चे घ्यायचे.
हा बघ सर्वात छोटा आहे.
काढ सुकडे काढ. कशी आहे हे?
100 रुपया.
100 रुपये पाव किलो आहे.
बघ
हा मासा,
मेलेला.
मेलेला मासा, सुकलेला मासा आहे.
आणि मोठा मासा बघायचा आहे.
आणि जवला कसा आहे?
जवला 100 का पाव है, 80 का पाव है, 70 का पाव है.
ये देखो.
ये वाला 100 का पाव आहे. आम्ही आज आलो होतो ना खास करून हे कांदे घेण्यासाठी. आम्हाला ठेवणीचा कांदा पाहिजे. पाऊस म्हणजे पावसाळ्यात पाऊसभर आम्ही खाऊ शकतो.
52 किलोचा आहे.
किती आहे? 52 किलोचा. त्याच्यापेक्षा किती किती बसशील याच्यामध्ये? हा चांगला सुका कांदा आहे,
600 600 किलोग्राम.
सुका कांदा एकदम. आणि मीडियम साईजमध्ये, मोठी साईज पण आहे आणि छोटी साईज पण आहे, मिक्समध्ये आहे कांदा. तर आज आम्हाला हा भरून ठेवायचा होता. <laughs> पावसाळ्यावर टेन्शन नाही आता, त्यानंतर मग रेट वाढतो.
53 किलोचा आहे.
कोणता घे, कोणती तरी ही वाली, ही पण घेतली तरी चालेल, मोठी आहे. हा जास्तच मोठी साईज आहे ही वाली. ही मिक्स आहे, ही बघ, छोटे मोठे मिक्स आहेत. असं जरा मोठा कांदा असला ना जरा मसाला वगैरे जरा बरा पडतो. हा हा त्या दोन काढ. हा ना, आम्हाला किती टोटल 2 गोण्या घ्यायच्या आहेत. एक मित्राला पाहिजे, आपला दिलीप रांगले, त्याला पण पाहिजे. तर बोललो इथून जाताना रिक्षातून एकत्र 2 गोण्या टाकून घेऊन जायला, म्हणजे आमचं कसं गोणीवरती बस, कांद्याच्या गोणीवर.
आणि मी कुठे बसू? मी पुढे बसू काय? नाही, मी पुढे मग पाठी बसू.
कारण बोललो रिक्षाचं भाडं वाचेल, म्हणजे एकत्रच होऊन जाईल, दोन्ही पण गोण्या जातील घरी.
नाही, ते असं ते मध्ये अडचणी दोन्ही पण ठेवलं पण गेलं ना.
कांदे बघा बरेच उतरवून ठेवलेले आहेत. ठेवणीचा कांदा आहे. आणि आता मे मध्ये घ्यायला गेलात ना, मे मध्ये तर थोडा रेट पण वाढतो. आम्ही गेल्या टायमिंगला असंच झालं ना, 18 रुपये होता, नंतर आम्हाला किती 36ने घ्यावा लागला. मग आम्ही अर्धी गोणी घेतलेली, म्हणून आता ह्या टायमिंगला थोडी लवकर घाई करतोय आम्ही. आणि कांदा हा सुका कांदा आहे. आम्हाला तरी कसं एक गोणी असेल ना तर बरे पडते आम्हाला, कारण मसाला वगैरे जास्त लागतो ना, असं वाटण करून ठेवायला लागतो.
कांदा लागतो जास्त.
थोडी मोठी साईज घेतलेली आहे, मोठी साईज पण आहे त्यात, छोटी साईज पण आहे आणि कांदा मिक्स आहे. बरा पडला जरा, 18नी पडला इथे आम्हाला कांदा. आता ही गोणी बघूया कशी किती किलो भरते.
ते पण ठेवून तरी चालेल, काय हरकत नाही.
ओके, दोन्ही पण आम्ही 56 करून घेतलेल्या आहे गोण्या.
एक दोन टाकलेत ना
हे थोडे कांदे कमी होते पण पूर्ण ते वजन कंप्लीट करून घेतलं आहे.
हे कॉमर्स.
चला, मी दोन गोण्या तर गाडीमध्ये भरलेल्या आहेत. चिकू बसलाय मध्ये आणि बसायला जागाच नाही आहे. चला, उन्हाचा कडाका चालू आहे आणि आम्ही घेतलेली गोणी निघालेलं आहे.
जेवणाचं पकडणार नाही.
हा. तर फायनली मी मार्केटमधून आलेलो आहे घरी. आता किचनमध्ये आलेलो आहे, पिऊ आहे इकडे. आणि आज आम्ही कांदे वगैरे घेऊन आलो. आम्हाला पावसाळाभर लागणार होते ना तेवढे कांदे तर आज मी स्टोअर करून ठेवलेले आहेत. किचनमध्ये आलेला. आज काय दाखवणार रेसिपी?
आज बांगड्याचं स्टफ भरून करणार आहे बांगडे.
ओके, बांगड्या स्टफ. बांगडे साईज थोडी मोठी आहे, हे बघा.
आणि हे सुकं करणार आहे.
ओके, एवढ्या माशांचं सुक्कं. आज बांगडाच आहे पण दोन प्रकारचं बनणार आहे.
हो.
हे स्टफ होणार आहे बांगडा आणि बांगडा खूप मोठी साईज होती हे बघा. आणि हे भरून बांगडे खूप छान लागतील. आणि ह्याच्या फोडणीसाठी काय काय घेतलं, याच्यामध्ये काय काय टाकणार आहेस?
हे वाटण तयार केलेलं, त्याच्यामध्ये मी खोबरं, मिरची आणि हळद, कांदा, टोमॅटो एवढं घेतलेलं आहे.
ओके. ओके, ह्याचं सगळं हे वाटण केलेलं आहे. आणि इकडे आम्ही आंबा कटिंग करून घेतलेला आहे, कैरी आहे, इकडे कांदा आहे आणि लसूण आणि कढीपत्ता.
लसूण, कढीपत्ता.
हे सगळं आपल्याला फोडणीला लागणार आहे. एवढं पहिल्यांदा ते फोडणी करून घेऊया, फोडणी घालून घेऊया या कढईमध्ये.
सुकं सुकं घालणार आहे ना, त्याची फोडणी तयार करायची.
सुकं पहिलं बनवून घेऊ, नंतर मग ते स्टफ कसं करायचं आहे बांगडा वगैरे त्यामुळे. आज अजून काय बनवणार आहेस स्पेशल?
हां, काय तेच आहे.
आजचं काय आहे? सोलकढी.
आणि सोलकढी,
आज मच्छी आहे तर आज सोलकढी आम्ही बनवणार आहोत फायनली. ओके, कांदा गेलेला आहे आता फोडणीसाठी.
कारण मसाल्यामध्ये हळद आहे ना.
ओके, आहे लाल तिखट, घरगुती मसाला.
तिखट
आणि आता ह्या चाललेल्या आहेत कैऱ्या.
भरपूर आहेत ना.
आज बऱ्याच आहेत कैऱ्या आणि मस्त आंबट आंबट होणार आहे. आणि जे बांगड्याचं जे सुकं आहे ना, खायला खूप छान लागतं असं. त्याच्याबरोबर जर आंब्याचं फोड असेल ना, त्याचा काही विषयच वेगळा आहे. तर आम्ही आंबे तेवढे भरपूर टाकलेले आहेत. एक आंबा कटिंग करून टाकलेला आहे पूर्ण त्यामध्ये.
ते वाटण.
आणि आता हे वाटण, हळद टाकली नव्हती कारण या मसाल्यामध्ये हळद मिक्स केलेली होती. कलर बघताय.
कलर तर एकच नंबर आलाय. कैरी चांगली परतलेली आहे ना.
पाणी होतं थोडं मसाला. ते गेलं जाडं मीठ,
जाडं मीठ चवीप्रमाणे. कलर आता बघा कसा दिसतोय, परफेक्ट कलर, एकदम मस्त कलर आलेला आहे. आणि आंब्याचे फोडं जास्त झालेत,
जरा आंबट आंबट
आंबट आंबट होईल जरा. मच्छी खायला जरा चांगली लागते आंबट असलं की.
उकळी येऊ दे मिरची आणि मग चांगला कड आलाय त्यात आता मिरच्या घालू.
मिरच्या टाकून घेऊया त्यामध्ये. हे बघा, आमचा फेवरेट असतो हे, मच्छी असली ना याच्यामध्ये अशा मिरच्या पाहिजेत आम्हाला खायला. आणि या मच्छीतली मिरची किती जणांनी खाल्ली, आम्हाला खूप आवडते ही खायला. हे बघा, आता बऱ्याच मिरच्या पण जात आहेत त्यामध्ये आणि मिरचीला पण आता त्या आंब्याची चव येणार आहे, त्यामुळे मिरच्या भरपूर खाऊ शकतो आपण. आणि तिखट नाही तेवढ्या ह्या मिरच्या, पोपटी मिरच्या.
बांगडा घालू.
ओके, चांगला कड पण आला आहे. आणि आता बांगडा टाकून घेऊया त्यामध्ये, कारण आपल्याला जास्त शिजवायची नाही. कड आल्यानंतर आहे ना, मच्छी टाकल्यानंतर मला वाटतं 2 ते 3 मिनटामध्ये शिजत असेल व्यवस्थित एकदम. आणि मच्छी शिजायला ना जास्त टाईम जात नाही, मच्छी लगेच शिजते. चिकनसारखं टायमिंग नाही घेत एवढे. हे बघा, ते हे बांगड्याची साईज तर बघताय, त्या बांगड्यामध्ये ना, बांगड्याच्या पोटामध्ये गाबोळी बघा, अंडी बघा किती होती. हे बघा, एवढी अंडी निघाली. आणि तेवढा बांगडा पण साईजला थोडा मोठा होता, मस्त जाड एकदम मालवणी बांगडा. आणि हा खायला चांगला लागतो एकदम. हे बघा. आणि हे काय फ्राय करणार आहेस?
हो,
अच्छा, हे फ्राय करायचे त्याची अंडी, गाबोळी. हे गाबोळी खूप महाग भेटते. काय काय असे मासे आहेत ना, त्यांची गाबोळी लय महाग भेटते. हे बघा, गाबोळी एवढी काढून घेतला नाही, ती मस्त नंतर फ्राय करू तव्यावरती.
आता स्टफिंग भरायला आपण हे तयार केलेलं आहे वाटण, ते घेऊया.
ओके, काय काय टाकणार त्यामध्ये?
खोबरं, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि थोडंसं जिरं घालणार.
हां, लसूण, मिरची आणि कोथिंबीर. ओके, याच्यामध्ये म्हणजे हे स्टफिंग करण्यासाठी ना हा सगळा मसाला.
हां,
ओके, फटाफट वाटण करून घेऊया.
मसाला सगळा वाटून झालेला आहे. तो आता आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे आणि परतून घ्यायचं आहे.
परतून घ्यायचं आहे. ओके, हा मसाला फ्राय करून नंतर मग ते स्टफिंगसाठी भरायचं आहे ना बांगड्यामध्ये. ओके, त्याच्यामध्ये आता मीठ टाकलेलं आहे मसाल्यामध्ये. हे बघा, थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे त्यामध्ये मसाल्यामध्ये.
आंबटसाठी वापरतोय आम्ही कोकम आगळ, तर मी त्याच्यातच टाकले.
कोकम आगूळ. ओके, सगळं आपल्याला जेवढं काय टाकायचं आहे ते ह्या मसाल्यामध्ये टाकायचं आणि नंतर मग बांगड्यामध्ये भरायचं, नंतर मग बांगडा फ्राय करायचा.
कलर चेंज झाला ना?
कलर चेंज झाला. आता हे ओरिजिनल आम्ही आता मार्केटमधून आणलं. आमच्याकडे डोंबिवलीमध्ये आहे ना, आपल्या गावातून आणतात, म्हणजे कोकणातून घेऊन येतात इकडे विकायला. कोकम आगूळ असू दे, कोकम असू दे, तर आम्ही तिथून घेतो. आपल्या गावचे असतात ते. आणि आम्ही घेतलेलं या टायमिंगला आणि बघणार आहे हे आता किती आंबट आहे, पण हे ओरिजिनल भेटतं आपल्याला. बांगडा मसाला आपला रेडी झालेला आहे. हे बघा, छान असं म्हणजे पाणी पण आटलं आहे. एवढं जर पाणी अंगात असं थोडं आम्हाला ठेवायचंच होतं, कारण भाकरीबरोबर खायला खूप छान लागेल ते. हे बघा, हा मसाला आहे ना एकदम व्यवस्थित सुकवून घ्यायचा. हे बघा, पाणी जरा पण नाही राहिलं पाहिजे, आटून घ्यायचं पाणी त्यातलं. इकडे बांगड्यांना चांगलं आहे ना व्यवस्थित मीठ लावून घेतलेलं आहे. तर बांगड्यांना मीठ लावून घेतलं आहे आणि आता त्याच्यावरती हे कोकम आगूळ माशांना लावून घेऊया. आम्ही 4 बांगडे ठेवलेले आहेत स्टफिंगसाठी. थोडी मोठी साईज जरा काढून ठेवली होती. हे बघा, आगूळ लावून घ्यायचं आहे असं.
हळद घालूया.
लाल तिखट. हे बघा, बांगडे असे फाडून घेतले आतून. आता ह्याच्यामध्ये पूर्ण असा मसाला भरायचा आहे.
आम्हीच पाडलेला आहे.
चारी पण असे व्यवस्थित फाडून घेतलेले आहेत, कट करून घेतले व्यवस्थित आतून. त्यामुळे सगळा मसाला भरायचा आणि नंतर मस्त फ्राय करायचे. खायला खूप छान लागतात असे हे. चला, मसाला मस्त थंड करून घेतलेला आहे आणि आता सगळा मसाला त्यामध्ये भरून घेऊ, स्टफ करून घेऊ. बघा, सगळा मसाला वगैरे लावून घेतलेला आहे त्याला. जे आगूळ वगैरे आहे आणि लाल मसाला वगैरे लावला होता तो आपण मस्त बांगड्यांना व्यवस्थित चोळून घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आता हे मसाला भरायचा आहे.
एक लसूण टाकलं.
एक लसूण टाकलेस, बघूया काहीतरी वेगळी चव लागेल. बघा, असे चारही बांगडे आपण भरून घेऊया मस्त. सगळा मसाला हा त्यामध्ये भरायचा आहे चारही बांगड्यांमध्ये. तर आजचा स्टफ बांगडा आहे ना, कावीळवरती फ्राय होणार आहे. मस्त लसणीच्या पाकळ्या केलेल्या आहेत तेलामध्ये. कावीळ पण चांगली तापली आहे आणि रव्यामध्ये फ्राय होणार आहे. रवा लावणार आहे, रवा लावून फ्राय करणार आहोत. बघा, मस्त सगळीकडून असा रवा लागला पाहिजे बांगड्याला. पहिला बांगडा गेलेला आहे, मस्त फ्राय होतोय. तर सोलकढीसाठी इकडे वाटण रेडी करतोय. सोलकढीसाठी जे आपण सोलकढीमध्ये यूज करणार अद्रक आहे, लसूण आहे, जिरं आणि मिरची आहे, हे आपण सगळं घेतलं आहे. याच्यामध्ये टाकायचं आहे ते हे खोबरं आणि याचं वाटण करून घेऊया आणि त्याचा रस काढायचा आहे सोलकढीसाठी.
चला, बांगडे फ्राय झालेत मस्तपैकी. हे बघा, रेडी झालेले आहेत खायला. दोन्ही साईडनी चांगले शेकले आहेत. हे बघा, एक साईड तर मस्त कुरकुरीत झाला असेल, या साईडने व्यवस्थित शेकला इकडून. हे बघा. बांगड्याची जी गाबोळी होती ती आता फ्राय करायला टाकलेली आहे आणि रवा वगैरे लावलेला आहे त्याला, सगळा मसाला वगैरे. हे बघा, नारळाचं पाणी काढून घ्यायचं आहे. सगळे मसाले वगैरे त्यातच एकत्र वाटलेले आहेत. हे बघा, तरी एका नारळाची आहे ना सोलकढी बरीच होते, भरपूर होते क्वांटिटी. हे बघा, याच्यामध्ये हे कसे जाड असते एकदम, त्यामध्ये अजून पाणी पण आपण मिक्स करू शकतो अजून. तर चला, मस्त ताट रेडी झालेला आहे. इकडे हे बांगडा, स्टफिंग बांगडा आणि इकडे आहे बांगडा मसाला. मस्त त्यामध्ये मिरची पण घेतले आणि आंब्याचं फोड आणि इकडे आहे सोलकढी आणि इकडे भाकरी आहे आज मस्तपैकी. सोलकढी कशी झाले? चांगली झाले. चला, मस्तपैकी बांगडा टेस्ट करूया. तर स्टफ केलेला बांगडा, हे बघा, मसाला बघा इथपर्यंत आहे आतमध्ये. मस्तपैकी या खायला बांगडा, स्टफिंग बांगडा.
कसं आहे?
भारी बांगडा आहे ना. आपण रेग्युलर डेली जसं बनवतो ना तसंच खाऊन खाऊन कंटाळा आला असेल ना, तसं काहीतरी वेगळा करायचा, बांगडा भरून करायचा, खूप छान लागतो. आणि आतला जो मसाला आहे ना तो फ्राय केला ना तेलामध्ये तर तो अजून चव लागते. भारी झाला पण, एक नंबर. आता टेस्ट करूया आपण सोलकढी. हा हा, एक नंबर. या मस्त दुपारचं जेवण करायला. मस्तपैकी मच्छी वगैरे फ्राय झालेली आहे आणि आम्ही जेवायला पण बसलोय. आणि इकडे आंब्याचं फोड दाखव. हे बघा, बांगडा मसाल्यामध्ये आंब्याचं फोड होतं. हे बघा, खायला एक नंबर लागतो.
आंबट होता, भारी आहे. या जेवण करायला. आजचा हा व्हिडिओ आम्ही मार्केटला गेलो होतो, मच्छी वगैरे आणलेली नाही, पण कांद्याची गोणी वगैरे घेऊन आलो आम्ही. तिघं पण आम्ही गेलो होतो, मस्त मार्केट पण फिरून आलो. आणि त्यानंतर मच्छी जी अगोदरच आम्ही आणून ठेवली होती, बांगडा, मोठ्या साईजमध्ये बांगडा होता. काय आम्ही त्याला आहे ना, काय बोलतात त्याला, अंडी होती त्याची आणि बांगड्याची साईज खूप मोठी होती आणि मस्त स्टफ केलेला बांगडा. आजची ही रेसिपी, पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आजचा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, Tata.
Bye bye.
काय कलेजी? हां खा. कशी आहे? मस्त आवडली.